निवडणूक आयोगाची ही कृती जनतेच्या मतदान अधिकारावर गदा आणणारी: काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके. नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला 12 ते 14 तास शिल्लक असताना लातूर जिल्ह्यातील निलंगा नगर परिषद निवडणुकीला स्थगिती देण्याचा निर्णय अनाकलनीय आणि धक्कादायक आहे. निवडणूक आयोगाची ही कृती जनतेच्या मतदान अधिकारावर गदा आणणारी आणि लोकशाही विरोधी आहे. महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागच्या 9 ते 10 वर्षांपासून झालेल्या नाहीत. राज्यातील सत्ताधारी मंडळींना प्रशासनाच्या माध्यमातून एकाधिकारशाही गाजवता यावी, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका या ना त्या कारणाने लांबवण्याचा प्रयत्न होतोय. कोणत्याही परिस्थितीत दर 5 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्यात याव्या असा पंचायत राज कायदा सांगतो, मात्र तांत्रिक कारणावरनं या निवडणुका पुढे जातील याची व्यवस्था राज्यातील सत्ताधारी मंडळींकडूनच होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता कुठे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्या, परंतु त्या सुरळीत पार पाडणार नाहीत याची व्यवस्था या आयोग मार्फतच केली जात आहे. नगर परिषद आणि नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सत्ताधारी मंडळींनी साम दाम दंड या आयुधांचा सर्रास वापर केल्याचं सध्या राज्यभरातील वातावरणावरून दिसून येत आहे. ज्या ठिकाणी काहीही करून निवडणूक जिंकताच येत नाही असे लक्षात आले, तेथील निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोग आणि सत्ताधारी मंडळीची ही कृती लोकशाही विरोधी आहे. सत्ताधारी मंडळींची ही दडपशाही जास्त काळ जनता सहन करणार नाही. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभारामुळे नागरिकांना वेठीस धरण्याचं काम चालू आहे. निवडणुकीत उभारलेल्या उमेदवारांना या निर्णयामुळे अन्याय झालाय, हे कारण सांगत काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी निलंगा बंदची हाक दिली आहे. आज शहरात रॅली काढत व्यापाऱ्यांना बंदचं आवाहन करण्यात आले. शहरातील मुख्य बाजारपेठ बंद होती, तर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेस चालू होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.